Paramshanti. या अंतर्मुखी प्रवासात तुमचं स्वागत आहे, जिथे ईश्वराच्या स्मरणातून परमशांती उद्भवते. जेव्हा आपण आपल्या आत आणि सभोवताल असलेल्या दैवी उपस्थितीचा अनुभव घेतो, तेव्हा अस्वस्थ मन स्थिर आणि शांत होऊ लागतं. ईश्वराचा शाश्वत प्रकाश आपल्या हृदयात खोल शांततेची जाणीव जागवतो. ईश्वराचं स्मरण फक्त शब्द किंवा विधींपेक्षा अधिक आहे. हे एक हृदयस्पर्शी नातं आहे. प्रत्येक क्षणात, प्रत्येक श्वासात दैवी उपस्थितीची सातत्यपूर्ण जाणीव. जसजसं आपण ईश्वराच्या आठवणीत रमतो, तसतसं आपल्या चिंता आणि भीती शांत होत जातात. जशी नदी सौम्यपणे वाहते, तशीच शांती आपल्या अंतर्मनातून वाहते, अस्वस्थता आणि संशय दूर करते. डोळे मिटून खोल श्वास घेऊन सुरुवात करा. कोणतंही पवित्र नाव किंवा प्रार्थना सौम्यपणे पुन्हा पुन्हा म्हणत राहा, जी आपल्या मनात मृदू स्वराने गुंजत राहील. प्रत्येक श्वासासह दैवी संपर्क अधिक गहन होत आहे हे अनुभव करा. प्रत्येक स्मरणासह आपल्या आत दैवी प्रकाश वाढत असल्याचं जाणवा. हा प्रकाश तुमच्या आत्म्याला पोषण देतो आणि तुमच्या खऱ्या स्वभावाची शांत, तेजस्वी आणि शाश्वत आठवण करून देतो. जेव्हा विचलन किंवा शंका उभ्या राहतात, तेव्हा सौम्यपणे तुमचं लक्ष पुन्हा स्मरणाकडे वळवा. अंधारातल्या दिव्यासारखी दैवी उपस्थिती तुम्हाला प्रत्येक आव्हानातून मार्गदर्शन करते. जसजसं स्मरण अधिक गहन होतं, तसतसं तुमचं जीवन रूपांतरित होत जातं. करुणा, प्रेम आणि सुसंवाद नैसर्गिकरित्या वाहतात. तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या जगात शांतीचा प्रकाशस्तंभ बनता. Paramshanti बाहेर नाही, तर आपल्या आतून ईश्वराच्या स्मरणाच्या साध्या आणि पवित्र कर्मातून उत्पन्न होते.
या अंतर्मुखी प्रवासात सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद. अधिक शांती आणि प्रेरणादायक क्षणांसाठी सबस्क्राईब करा. Paramshanti, Paramshanti, Paramshanti.
बेहद की Param Shanti सोचो बोलो Paramshanti मिल जाएगी। बेहद की Paramshanti सोचो बोलो Paramshanti मिल जाएगी।